प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळात शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला कसलाही स्किप नका करू. राष्ट्रीय कृषी विकास योजनेंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या सूक्ष्म सिंचन योजनेतून अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांना तब्बल 90% अनुदानाचा लाभ मिळणार आहे. यामुळे पाणी वाचणार आणि उत्पादन वाढण्यास मदत होईल. महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज करून हा लाभ घेता येणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. यावर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागलं आहे. पिकावर अनेक रोग व कीड आल्यामुळे उत्पादन घटलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला लागवडीचा खर्चही परत मिळालेला नाही. यामुळे राज्यातील अनेक भागांतील शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत आणि काही ठिकाणी सरकारकडून मदतीची मागणी केली जात आहे. कर्जमाफीवर अनिश्चितता, शेतकरी गोंधळात. सरकारने केलेल्या अधुऱ्या आणि अस्पष्ट कर्जमाफीच्या घोषणेमुळे शेतकरी गोंधळात सापडले आहेत. त्यांना अजूनही स्पष्ट माहिती नाही की कर्जमाफी होणार आहे की नाही. दरम्यान शेतकरी संघटनांनी सरकारला इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जर शेतमालाला योग्य दर दिला नाही तर सरकारला कर्जमाफी करावीच लागेल. म्हणजे शेतकरी सध्या अनिश्चिततेत आणि आर्थिक दबावात आहेत आणि सरकारकडून स्पष्ट निर्णय व तातडीची मदत मागत आहेत. मोसंबी उत्पादकांना पुन्हा फटका, पावसाने झोडपले पीक. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठं नुकसान सहन करावं लागलं आहे, कारण अलीकडच्या अतिवृष्टीने पिकं झोडपली असून अनेक ठिकाणी फळं गळून पडली आहेत. यामुळे मोसंबीचं उत्पादन घटलं असून गुणवत्तेवरही परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांना बाजारात योग्य दर मिळत नाहीत आणि मागील नुकसानीनंतर हा दुसरा फटका ठरला आहे. सरकारकडून मदत व नुकसान भरपाईची मागणी सुरू झाली आहे. लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी सावधान. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्यांनी केवायसी केली नाही त्यांनी केवायसी करून घ्या, नाहीतर 18 तारखेनंतर येणारे पैसे बंद होणार. धाराशिव जिल्ह्यातील 137 शाळा दुरुस्तीच्या प्रतीक्षेतच. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील 137 जिल्हा परिषदेच्या शाळांच्या इमारतींचे मोठे नुकसान झाले आहे. छत गळती, भिंतींची पडझड, किचन शेड आणि त्यातील पोषण आहाराच्या साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येत आहे छत्रपती संभाजीनगरवरून. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर छत्रपती संभाजीनगर असे लिहिलेल्या नवीन पिवळ्या बोर्डाजवळ दोन तरुण सार्वजनिकरित्या लघवी करत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता.
या घटनेच्या वेळी काही प्रवाशांनी त्यांना विरोध केला होता, परंतु त्या दोन तरुणांनी तिथेच लघवी केली. लघवी करणारे तरुण नशेत दारूच्या अंमलाखाली असल्याचे उघड झाले होते. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या दोन तरुणांनी त्यांच्या कृत्याबद्दल माफी मागतानाचा एक दुसरा व्हिडिओही जारी केला होता. मात्र व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आणि नंतरच्या काळात धमकीचे संदेश आणि फोन येत असल्याने व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महेश आढे, वय 28, या तरुणाने जालना जिल्ह्यातील ढोकमळ तांडा येथे विहिरीत उडी मारून आपले जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनीही हे व्हिडिओ व्हायरल केल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे आणि परिसरात खळबळ उडाली आहे. दिल्ली गर्ल्स हॉस्टेलवर मिळाले कंडोमचे ढीग, व्हिडिओ झाला व्हायरल. सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये दिल्लीतील एका गर्ल्स हॉस्टेलच्या सीवर टँकची सफाई करताना वापरलेल्या कंडोमचा मोठा ढीग सापडला असा दावा करण्यात आला होता. या व्हिडिओमुळे दिल्लीतील मुलींच्या सुरक्षिततेबाबत आणि हॉस्टेलमधील परिस्थितीबाबत मोठी चर्चा सुरू झाली होती. परंतु आमच्या टीमने जेव्हा याचा शोध घेतला तेव्हा आम्हाला हे आढळले. हा दावा पूर्णपणे चुकीचा, फर्जी असल्याचे सत्यता पडताळणीमध्ये स्पष्ट झाले आहे. व्हायरल झालेले व्हिडिओ दिल्लीचे नाहीत. एका व्हिडिओमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI टूलने बनवलेल्या क्लिपचा वापर केला गेला आहे. दुसरा व्हिडिओ नायजेरियातील असल्याचे समोर आले आहे. याची सत्यता पाहण्यासाठी आम्हाला 2 ते 3 तास लागले होते. त्यामुळे या मेहनतीसाठी तरी एक लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.